आहे. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना तसेच अन्य विशेष सहाय्य योजनातील अर्थसहाय्य सर्व लाभार्थींना बँक खात्यात थेट जमा करण्यात येणारे डीबीटी पद्धतीनं. दिव्यांगांच्यासाठी शिष्यवृत्ती, कृत्रिम अवयव व साधने विकत घेण्यासाठी तसेच स्वयंरोजगारासाठी अर्थसहाय्य अशा योजना राबवण्यात येत आहेत. दिव्यांग कल्याणाच्यासाठी जिल्हा वार्षिक योजनेतून किमान एक टक्का निधी राखीव ठेवण्याचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. पंचवीस सव्वीस या वर्षाच्या करता सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाला पंचवीस हजार पाचशे एक्क्याऐंशी कोटी रुपये, आदिवासी विकास विभागाला एकवीस हजार चारशे पंच्याण्णव कोटी रुपये, इतर मागास व बहुजन कल्याण विकास विभागाला चार हजार तीनशे अडुसष्ट कोटी रुपये, दिव्यांग कल्याण विभागाला एक हजार पाचशे सव्वीस कोटी रुपये आणि अल्पसंख्याक विकास विभागाला आठशे बारा कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे.